आमचं शिक्षण वगैरे झाल्यानंतर आम्ही, माझा भाऊ आणि मी दोघं पण ह्या क्षेत्रात उतरलो.
हं. तुम्ही कामगार ठेवलेलाच आहे, पण त्याच्याबरोबरच तुमचं वैयक्तिक तुम्ही इथे काय काय काम करता?
बऱ्यापैकी ट्रीटमेंट आम्ही स्वतः घरीच करतो. फॉर्म्युलेशननुसार आपण स्वतः गोळी पेंट तयार करून स्वतः आपण रिझल्ट काढलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आहोत रुई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे आणि आपल्यासोबत आज आहेत रोहित वीर, ज्यांचा की हा गोठा आपण बघू शकतो. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
मला मला पहिल्यांदा सांगा, तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली आणि सुरुवात कशा प्रकारे झाली तुमची?
हे वडिलांनी म्हणजे पहिल्यापासून वडीलच होते यात.
हं,
आमचं शिक्षण वगैरे झाल्यानंतर आम्ही, माझा भाऊ आणि मी दोघं पण ह्या क्षेत्रात उतरलो.
हं, हं.
प पहिल्यांदा आमच्याकडं कमी गाय होत्या, म्हणजे आता पंचेचाळीसचा आकडा आहे लहान मोठे मिळून पंचेचाळीस.
हां. हां. लहान मेटो मिळून पंचेचाळीस आहे. सुरुवातीला किती होत्या?
चार होत्या, चारपासून केलेली.
सुरुवात चार होत्या. मग ते चार पासून सुरुवात करून एवढ्या वाढवण्यामागचं कारण काय होतं आणि कशा प्रकारे तुम्ही वाढवल्या एवढ्या?
हे सगळं घरचंच आहे आपलं, म्हणजे बाहेरची खरेदी नाही, आपण पैदास सगळे घरचेच केलेले आहे.
हं,
म्हणजे सगळं एक दोन तीन गाय फक्त आपण बाहेरनं विकत घेतलेल्या आहे.
हं.
दोन तीन गाय बाहेरनं घेऊन आपण एक सहा सात वासरं बारामतीवरून भरले होते.
बर.
की बाबा वासरांच्यापासून म्हणजे हळूहळू वाढत गेलं, झाले ते आतापर्यंत पंचेचाळीस आकडा झाला.
हां. मग यासाठी तुमचं आधीचं शेड कसं होतं?
शेड एकच होतं, हे लहान शेड होतं पहिल्यांदा.
लहान शेड होतं.
हां, त्या लहान शेडपासून परत हे the double केले.
मग यासाठी तुम्हाला खर्च कसा आला आणि पूर्ण नियोजन कसं केलं तुम्ही याचं?
खर्च म्हणजे टप्प्याटप्प्याने केले, एकदम नाही केलेलं.
हं,
साध्या पद्धतीने एक दोन टप्प्यात ती हे नवीन शेडचं बांधकाम केलं.
हं.
आता भविष्यात नियोजन आहे इकडं संपूर्ण पत्रा मारून हे पूर्णच हे करायचं, मुक्तच करायचं. पावसाळ्यात बांधायला लागले नाही पाहिजे असं नियोजन आहे पावसाळ्यात.
म्हणजे आत्ता मुक्त नाही आहेत.
आत्ता नाही, आता पावसामुळे बांधून ठेवायला लागतात ना.
हं.
आता पावसाळा आहे तोपर्यंत बांधून परत मुक्त गोठा आहे. मग
तुमचं पूर्ण चाऱ्याचं व्यवस्थापन कसं असतं?
चारा घरच्या जाता जवळजवळ अडीच एकर हत्ती घास लावलाय.
बर.
हत्ती घास, बाहेरनं मका वगैरे प्लॉट असतोय आणि बाहेरनं पण चारा विकत घेतो.
हं. चारा विकत घेणं परवडतो का?
हा, परवडतो असं म्हणजे घरच्या ह्याच्यापेक्षा बाहेरनं विकत घेतलेला चारा कधी पण परवडतो.
कशा प्रकारे?
मग आता सपोज आपण तीन महिने साडेतीन महिने जातो मकाला, ते साडेतीन महिने आपलं घरचं रान गुंतवून ठेवण्यापेक्षा आपण त्यात दुसरं काहीतरी पीक पीक घेऊ शकतो.
हं, हं,
आपल्याला बाहेर असं दुसऱ्या शेतकऱ्यांचा म्हणजे असा गुंठ्यावर चारा मिळतो, गुंठ्यावर ह्याच्यावर चारा मिळून जातो, स्वस्तात मिळतो तो चारा, त्याच्यामुळे परवडतं ते.
हं, हं.
तुमचा खुराक काय असतो आणि किती वेळा खुराक ठेवता तुम्ही?
दोन टाईम खुराक.
काय काय खुराक असतो?
आपले स्वतःचे गोळी पेंडीचे पण हे आपण बनवतो स्वतः.
स्वतःच बनवत.
स्वतः गोळी पेंड बनवतो.
हं,
स्वतः गोळी पेंड म्हणजे सगळं आपण दोन टाईम गोळी पेंड, शेंगदाणा आणि मकाचं मका बरडा एवढंच असते, बाकी काय नाही आपल्याला.
हं, हं, हं. कोणत्या प्रकारचे पेंट तुम्ही बनवता?
आपले म्हणजे नाव नाही ठेवलेलं अजून आपण.
हं.
आपल्या फॉर्म्युलेशननुसार आपण स्वतः गोळी पेंड तयार करून स्वतः आपण रिझल्ट काढलेला आहे.
फक्त दर आपल्या स्वतःच्या घरच्या गायींसाठी फक्त?
हां, घरच्या गाई.
बाहेर विक्री वगैरे करता त्याची?
बाहेर नाही अजून चालू नाही केलेली बाहेर.
तुमचं दररोज सकाळी उठल्यापासून दिनक्रम काय असतो?
सकाळी चारला बाह्या उठतो.
हं, हं,
गोट्याला एक बाह्या आहे माझ्या. चारला बाह्या उठून त्याचं काम चालू राहतं.
हं,
परत सकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत दारा वगैरे होतात सगळं.
हं,
परत दारा झाले की चारा टाकायचा.
हं,
चारा टाकला की परत आता पावसाळ्यामुळे बांधून असल्यामुळे पाणी पाजायला लागतं.
हं,
चारा खाऊन झाला की पाणी पाजायचं.
हं.
परत दिवसभर रिलॅक्स गाई.
अ, कामगार ठेवण्यामागचं कारण काय होतं?
कामगार आपल्याला सगळं नाही ना, एवढ्या जनावरांचं सगळं नाही करू शकत आपण.
हं,
थोडीफार मदत बाहेरची पण लागते ना, त्याच्यामुळे आपलं एवढं नाही करू शकत आपण.
हं. तुम्ही कामगार ठेवलेलाच आहे, पण त्याच्याबरोबरच तुमचं वैयक्तिक तुम्ही इथे काय काय काम करता?
आपलं सगळं कामगारासोबत सगळं काम करायला लागतं. गुरांना रतीब ठेवताना लक्ष द्यायला लागते किंवा धार काढताना कुठल्या गायचं का सुजली काय झालंय सगळं आपण वैयक्तिक बघायला लागतंय.
हं, हं, हं.
असं कामगाराच्या जीवावर नाही ठेवता येत आपल्याला.
दररोज तुमच्या गाय किती गाय दूध देतात आता?
आता तेरा गाई दुधाचे आहेत.
तेरा गाय दुधाच्या आहेत. दूध किती निघतं दिवसाला तुमचं?
आता दोन्ही टायमिंगचं मिळून जातं की अडीचशे लिटर.
अडीचशे.
हम्म.
आणि ते दूध कुठे जातं तुमचं?
हे आपलं स्वतःचं कूलर आहे.
स्वतःच.
हम्म.
अ, एकूण उत्पन्न किती मिळतं तुम्हाला महिन्याकाठी?
एक दीड एक लाखाच्या आसपास जातात.
दीड एक लाखाच्या आसपास.
हां.
दुसऱ्या कुठल्या व्यवसायात एवढं मिळू शकतं का?
आता कसं आहे, गाय म्हणजे गाभण आहेत भरपूर.
हं, हं,
भरण्याचं दूध असलं की दोन लाखाच्या पुढे जातं आपलं महिन्याकाठी.
हं. गाभण गायींची काळजी कशी घेतली जाते?
गाभण काही सेपरेट असं म्हणजे आपण गोळी जे तयार करतो गाभण गाईंचं, ते गोळी, शेंगदाणा आणि बरडा आणि एवढंच बघ त्यांना खुराकात.
हां. हं, हं, हं. आपण बघतो की अ, गायी गाभण राहण्यासाठी काय काय शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतात. मग त्या तशा समस्या तुम्हाला आल्यात का आणि त्यावर तुम्ही कसं समाधान शोधलं?
हम्म. नाही, आज दोन तीन वर्षापूर्वी म्हणजे मी या क्षेत्रात नवीन होतो, त्या टायमिंगला आल्या होत्या.
हं, हं,
पण परत मिनरल मिक्सचरचं प्रमाण किंवा हे आपले स्वतःची गोळी चालू केल्यापासून आपण तेव्हापासून एकही गायला ताप झाला नाही आपला.
हं, हं, हं,
गाय माझावर येत नाही किंवा पकडत नाही, असा कधीच ताप झाला नाही.
हं, हं. मिनरल मिक्सचर कुठलं वापरता तुम्ही? कोणतं निवडावं मिनरल मिक्सचर घेताना?
मिनरल मिक्सचर कसं आहे, त्यात म्हणजे भरपूर प्रकार आहेत मिनरल मिक्सचरचे.
हं, हं.
आता आपल्याला पी एन सीचं आपण जे वापरतो, पी एन सी कंपनीचं वापरतो, ते त्याच्यात कसं आहे, शतावरीचं प्रमाण आहे, म्हणजे सगळ्या ज्या ॲडिशनल जे लागते दूधवाढीसाठी ते सगळे घटक आहेत त्यात.
बर. बर. हं, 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 हं. त्यामध्ये सगळे घटक आहेत. आता तुमच्या गाय तुमच्या एवढ्या गायमध्ये सगळ्यात जास्त दूध देणारी गाय कोणती आणि किती दूध देते?
वीस लिटर.
वीस लिटर दूध देते.
हां, सगळ्या दहा प्लसच्याच आहेत. एक चार पाच गाया पहिला आहेत त्या त्या तेवढ्या दहाच्या आतनं चालतात, म्हणजे आठ नऊ सात
सगळ्यात हं. दूध व्यवसायामध्ये उतरायचं असल्यानंतर ॲव्हरेज किती लिटरची गाय पाहिजे ज्यावेळेस त्यावेळेस आपल्याला हा दूध व्यवसाय परवडतो?
दहा लिटर.
दहा लिटरची असल्यावर आपल्याला
एक टायमिंगला दहा लिटरचं तरी ॲव्हरेज पाहिजे.
एक टाइमला दहा लिटरचा तरी ॲव्हरेज पाहिजे. मला सांगा, तुम्ही हे सगळं नियोजन केलंय, जे तुमची गव्हाण आहे ते गव्हाण गव्हाणीचं बांधकाम कसं केलेलं आहे तुम्ही
म्हणजे
आणि किती अंतर ठेवण्यात आलेलं आहे?
बांधकाम असं दोन फूट आहे आणि एका गाईचं अंतर असं चार फुटाचं अंतर आहे.
हं. आणि तिच्या मागे किती ठेवण्यात आली आहे जागा?
मागं इकडं नऊ फुटाचं अंतर आहे असं.
हं,
म्हणजे गायला मागं सरून जरी उभी राहिली तरी तिला तापू नये, आपल्याला हिंडाय फिराय यावं ह्या हिशोबाने ठेवलेलं आहे ते.
हं, हं. यासाठी मशीनचा वापर केला जातो का दूध काढण्यासाठी?
हां, दूध काढायला डबल बकेट मशीन.
त्यामुळे फायदा किती मिळतो?
फायदा म्हणजे कामाचा लोड कमी होतो आहे, आपलं धार व्यवस्थित होते, सगळं टाईम टू टाईम होतं आहे धाराची मशीन वापरली.
हं, हं. आत्तापर्यंत तुमच्या गोठ्यामध्ये कोणते कोणते आजार येऊन गेले आणि त्यावर तुम्ही कशा प्रकारे उपचार केले?
आत्तापर्यंत म्हणजे लंपीचाच आजार प्रादुर्भाव.
हं,
लंपीला आपलं संध्याकाळी झाली की धूर करायचा.
हं,
धूर दोन तीन ठिकाणी के करून ठेवला की माशांचा ह्याचा प्रमाण कमी आहे, चिलटांचं माशांचं प्रमाण कमी होतं आहे.
हं, हं, हं.
बाकी लस डॉक्टरांच्या सल्ल्यानं लस वगैरे घेऊन बऱ्यापैकी ट्रीटमेंट आम्ही स्वतः घरीच करतो.
हां.
फर्स्ट म्हणजे पहिल्यांदा जे लागते आपले ते स्वतः आपणच करतो.
हं. आतापर्यंत किती वर्षाचा अनुभव झाला तुम्हाला?
आता पाच वर्ष झाली मी क्षेत्रात.
काय सांगाल तुमच्या अनुभवातून थोडेसे मोलके शब्द, मोलाचे शब्द काय असतील तुमच्या या व्यवसायाबद्दल?
दूधधंदा करायचा म्हणलं तर स्वतः आपण जातीनं लक्ष दिलं पाहिजे.
हं,
गड्याच्या जीवावर दूधधंदा नाही, स्वतः लक्ष दिलं तर एक नंबर दूधधंदा आहे, चांगलं प्रॉफिट होतं आहे.
हं, हं, हं,
गाई निवडताना खुराक महत्त्वाचा आहे, खुराकाचं नियोजन महत्त्वाचं आहे.
हं. हां. हं,
चाऱ्यापेक्षा तुमचं खुराक जे असते, खुराकावर दुधाचं हे अवलंबून आहे सगळं.
हं,
चाऱ्यानं फक्त वीस टक्के वीस ते पंचवीस टक्के दूध तुमचं निघतं आणि खुराकाच्या नियोजनानं तुमचं बाकीचं दूध निघतं,
हं, हं.
असा माझा तर अनुभव आहे.
भविष्यात तुमचं काय स्वप्न आहे अजून या गोठ्यामध्ये काय काय करायचं स्वप्न आहे?
शंभर प्लस गाईंचं स्वप्न.
गाई करायचं स्वप्न आहे आणि दुधाचं किती स्वप्न आहे? दूध एवढे लिटर जायला पाहिजे आपलं.
एक अं, हजार लिटर तरी.
हम्म. The fat किती आणि एस एन एम किती मिळतो तुम्हाला आता?
फॅट आत्ता आपले चार दोन चार तीन लागते, एस एन ए पाच पाच आठ सहा ॲव्हरेज.
हां, ॲव्हरेजली. चालेल. तुम तुम्ही अतिशय सुंदररित्या एवढा मोठा गोठा तयार केला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं नियोजन दररोज तुम्ही करत आहात. तुमच्या ते जे पुढचं नियोजन असणार आहे, पुढची वाटचाल असणार आहे, त्याबद्दल माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.